व्हॉट्सॲपच्या माध्यमातून अधिक परताव्याचे आमिष दाखवून 1,92,000ची फसवणूक करण्यात आली आहे. सदर घटना 11 एप्रिल 2024 ते 12 एप्रिल 2024 या दरम्यान घडली आहे. म्हणून दिनांक 6 मे 2024 रोजी 10 वाजून 54 मिनिटांनी सायबर पोलीस ठाणे बीड येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती आज दिनांक 7 मे रोजी सकाळी 10:30 वाजण्याच्या दरम्यान पोलिसांनी माध्यमांना माहिती दिली आहे. यामध्ये फिर्यादी यांना व्हॉट्सॲपद्वारे मेसेज करून विविध ऑनलाईन टास्क देऊन त्या मोबदल्यात फिर्यादीस काही प्रमाणात पैसे दिले आणि त्याचे आमिष दाखवून सुरुवातीला आमच्याकडे पैसे गुंतवा, आम्ही तुम्हाला अधिक परतावा देऊ असे आमिष दाखवून फिर्यादीकडून वेळोवेळी एकूण फिर्यादीची एकूण 1,92,000 रुपयाची ऑनलाईन फसवणूक केली. म्हणून या प्रकरणी फिर्यादी आभा शिवशंकर मिश्रा, वय 29 वर्ष, व्यवसाय शेती, राहणार कडी रोड, माजलगाव, जिल्हा बीड यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याच्या विरोधामध्ये कलम 420 भादवीसह माहिती तंत्रज्ञान कायदा 2000च्या कलम 66 66 क अन्वये सायबर पोलीस ठाणे बीड येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक DB कात हे करत आहेत.